नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 ऑक्टोंबर 2025. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज 13 ऑक्टोंबर रोजी राज्यामध्ये दुपारनंतर व रात्री या ठिकाणी विदर्भ, मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. या ठिकाणी गडचिरोली, चंद्रपूर, ताडोबा, या ठिकाणी दिग्रस, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील या 4 ते 5 जिल्ह्यामध्येच आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान आपल्याला कोरडं पाहायला मिळतोय मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव तसेच नांदेड या जिल्ह्यामध्ये आपलं हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस मित्रांनो होऊ शकतो. परंतु या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आपल्याला 14 ऑक्टोंबर ते 20 ऑक्टोंबर दरम्यान आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचा देखील आढावा आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आजचा जर विचार केला या ठिकाणी तर आज आपल्याला मराठवाड्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणीच पाहायला मिळू शकतो. उर्वरित भागामध्ये आपलं हवामान हे कोरडं पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर पश्चिम महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपलं हवामान कोरडं पाहायला मिळत आहे मित्रांनो. आज एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज आपल्या विदर्भामध्येच आपल्याला 5 ते 6 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते, तर मराठवाड्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर उर्वरित राज्यामध्ये हवामान आपल्याला कोरडं पाहायला मिळत आहे मित्रांनो. 14 ऑक्टोंबर पासून पुन्हा एकदा राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरुवात होणार आहे. आपण त्याचा आढावा पुढील उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.